नमस्कार शेतकरी बंधूंनो, खत व्यवस्थापनातील एक महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपण बघूया. आपल्यासोबत ही बॅग आहे एम ओ पी ची, याला म्युरेट ऑप पोटॅश असे म्हणतात. आज बाजारामध्ये साडे पंधराशे रुपयापासून ते साडे सतराशे रुपयापर्यंत म्युरेट ऑफ पोटॅशची बॅग उपलब्ध आहे. याच्यामध्ये जवळपास साठ टक्के पोटॅश असते. एक बॅग असते आपली पन्नास केजीची, तर या बॅगमध्ये तीस किलो पोटॅश आलेला आहे. पन्नास केजीच्या बॅगमध्ये आपल्याला तीस किलो पोटॅश मिळते. याच्या व्यतिरिक्त साडेआठशे रुपयात बाजारामध्ये दुसऱ्या पोटॅशच्या बॅग भेटत असतात. त्या बॅगमध्ये जवळपास बारापासून ते चौदा पर्सेंटपर्यंत पोटॅश असते. आणि जर त्याची आणि याची जर आपण तुलना केली तर त्या बॅग उदाहरणार्थ जर त्याच्यामध्ये चौदा टक्के पोटॅश असेल तर दोन बॅगमध्ये म्हणजेच एका क्विंटलमध्ये आपल्याला चौदा किलो पोटॅश मिळते. दोन क्विंटल जर आपण ते खरेदी केलं म्हणजे चार बॅग जर ते आपण खरेदी केल्या तर तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये जवळपास अठ्ठावीस कि अठ्ठावीस किलो पोटॅश मिळते. म्हणजेच त्या चार बॅगा एका साईडला आणि ही एक बॅग एका साईडला आहे. त्या चार बॅगा जरी आपण एका साईडला केल्या तरीही या, या एका बॅगाची बराबरी करत नाही. म्हणून शेतकऱ्यांनी खत निवडत असताना विचार करून निवडावे. येथे जे ग्रेड लिहिलेलं असते, जसं की इथे सिक्स पर्सेंट लिहिलेलं आहे, हे पर्सेंटेजमध्ये असते. हे प्रमाण शंभर किलोला असते. शंभर किलोला उदाहरणार्थ दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅगमध्ये दहा किलो नत्र असते, सव्वीस किलो स्फुरद असते, सव्वीस किलो पोटॅश असते. विषयांतर होत आहे, वापस आपण विषयावर येऊ. जर आपण पैशाची बचत करायचा विचार केला आणि साडेआठशे नऊशे रुपयात जर आपण पोटॅशची बॅग घेऊन आली घेऊन आलो तर अशा स्थितीमध्ये त्या चार बॅगा एका साईडला आणि ही एक बॅग एका साईडला, जर ती बॅग आपल्याला साडेआठशे रुपयाची मिळाली तर त्या चार बॅगा आपल्याला चौतीसशे रुपयाच्या मिळतील आणि ही एक बॅग आपल्याला जवळपास साडे सोळा साडे पंधराशे पासून साडे सतराशे रुपयाच्या रेंजमध्ये बाजारात भेटत आहे. तर ती एक बॅग या चार बॅगांची बराबरी करते. धन्यवाद.